आयुक्त तथा प्रशास्त अधिकारी पवार यांनी पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील सभागृह येथे पाणीपुरवठा विभागाकडे सर्व अधिकारी कर्मचारी बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीमध्ये शहरातील पाणीपुरवठ्याबद्दल तक्रारीस अनुषंगाने आढावा घेण्यात आला. जानेवारी व फेब्रुवारी या काळात काही भागात अशुद्ध पाणीपुरवठा झाला होता. त्याबाबत विभागाने शुद्ध पाणी देण्याबाबत केलेल्या उपाययोजनेबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. त्यामध्ये अभियंता श्री मुल्ला सुनील पाटील, विशेष कार्यकारी अधिकारी, कार्यकारी अभियंता श्री कुरणे यांनी दिनांक 19 जानेवारी आज अखेर केलेली सर्व उपाययोजनांबाबत माहिती दिली. कृष्णा नदीची पाणी पातळी कमी झाली आहे. परिणामी पाणी अशुद्ध झालंय. पाणीसाठा देखील कमी झालाय. त्या कारणांनी काही भागांमध्ये पाणी पुरवठ्यामध्ये समस्या निर्माण झाल्याबाबत कर्मचारी अधिकाऱ्यांकडून स्पष्ट करण्यात आलंय. सध्या महापालिकेच्या जलशुद्धी केंद्रावर होत असलेल्या पाणी शुद्धीकरण हे चांगल्या पद्धतीनं होत असून पाण्यामध्ये कोणत्या प्रकारचा वास, अशुद्धी दिसून येत नाही. नदीपासून येत असलेल्या पाण्यामध्ये काही प्रमाणात अशुद्ध घटक मिळून आले असल्याने त्यावर तात्काळ उपाययोजना करण्याकामी तज्ज्ञांनी मदत घेऊन पूर्तता करावी अशा आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी सूचना दिल्या. या कामी कोणत्याही प्रकारची हयगय सहन केली जाणार नाही. दोषींवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. यावेळी उपायुक्त वैभव साबळे यांनी देखील विभागाकडील कामकाजाबाबत सूचना दिल्या. त्यामध्ये बोगस पाणी कनेक्शनबाबत कारवाई करण्यात येणार आहे असं स्पष्ट आहे. शहरातील पाणी पुरवठा सुस्थित करण्याचे सर्व प्रयत्न करण्यात येतात. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.